ऐंशीचं दशक होतं ज्यावेळी मुंबईत अंडरवर्ल्डचा प्रचंड धाक होता. त्यातही कधी काळी ज्यांच्या नुसत्या नावानं संपूर्ण अंडरवर्ल्ड चळाचळा कापायची त्या शहीद जवान विजय साळसकर यांनी त्यांच्या धाडसी अधिकाऱ्यांच्या मदतीने गवळी डॉनच्या संपूर्ण टोळीचा अक्षरशः खात्मा केला. विजय साळसकर यांनी अरुण गवळी टोळीतील शूटरला एक एक करून ठार मारलं, तर अनेकांना अटकही केली होती. मुंबईतील आणि त्या काळच्या वृत्तपत्रांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार एकदा अरुण गवळींनी एका महिला पत्रकाराला मारहाण केली. त्यावेळी साळसकर यांनी अरुण गवळींना थेट त्यांच्या घरातून उचलून जेलमध्ये टाकलं. शिवाय तिथे घेऊन जात पोलीस ठाण्यामध्ये त्यांना मारहाण सुद्धा केल्याचं बोललं जातं. त्या काळी झालेल्या अनेक चकमकीमध्ये त्यांनी बडे बडे शूटर मारलेत. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये साळसकर यांनी अवघ्या पंधरा दिवसात अरुण गवळींचे प्रमुख नेमबाज गणेश शंकर भोसले, सदा पावले आणि विजय तांडेल यांना चकमकीमध्ये ठार केलं होतं. त्यानंतर साळसकर यांनी नेमबाज दिलीप कुलकर्णी, नामदेव पाटील, शरद बांदेकर, बबन राघव आणि बंड्या आडीवडेकर यांनाही ठार केलं. पुढे अरुण गवळी आमदार झाल्यावर सुद्धा या धाडसी पोलिसांनी त्यांच्या टोळीचा खात्मा करताना कोणती सुद्धा कसर सोडलेली नव्हती. असे हे शहीद जवान विजय साळसकर, ज्यांच्या नुसत्या नावानं अरुण गवळी आणि त्यांची संपूर्ण गँग चळाचळा कापायची, ज्यांच्या बंदुकीनं महाराष्ट्रात सगळ्यांनाच हादरवून ठेवलेलं होतं, अशा एन्काउंटर स्पेशालिस्ट विजय साळसकर यांच्या शौर्याची कहाणी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, मुंबईत झालेला सव्वीस अकराचा हल्ला कुणीसुद्धा कधीही विसरणार नाही. या दिवशी त्या अतिरेक्यांनी संपूर्ण मुंबईला हादरवलेलं होतं. पण या सगळ्यांमध्ये धाडसी कामगिरी बजावली ती आपल्या मुंबई पोलिसांनी. विजय साळसकर हे त्या तीन धाडसी अधिकाऱ्यांपैकीच एक होते ज्यांनी दहशतवाद्यांना सडेतोड उत्तर दिलं. त्यावेळी एटीएस प्रमुख hemant karkare आणि अशोक कामटे हे एका कारमध्ये बसलेले होते, तर ड्रायव्हिंग सीटचे कमांड होते अधिकारी विजय साळसकर. ज्यावेळी मुंबईमध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केला त्यावेळी कामा हॉस्पिटलच्या बाहेर या दहशतवाद्यांशी दोन हात करताना त्यांना वीरमरण आलं. कारण झाडामागे लपलेल्या त्या भ्याड दहशतवाद्यांनी या अधिकाऱ्यांच्या गाडीवर थेट गोळीबार केला आणि तिन्ही अधिकारी देशासाठी शहीद झाले. मंडळी, तो दिवस आजही आठवला तरी अनेकांच्या अंगावरती काटा उभा राहतो. पाच एप्रिल एकोणीसशे सत्तावन्नचा तो दिवस होता, ज्या दिवशी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एडगाव इथं विजय सहदेव साळसकर यांचा जन्म झाला. पुढे त्यांनी मुंबईतील दालमिया महाविद्यालयामध्ये बी कॉम आणि मुंबई विद्यापीठातून एम कॉम पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं.
साळसकर तसे अभ्यासात प्रचंड हुशार, त्यांना सायकल चालवायला सुद्धा भयानक आवडायचं. असंच एकदा त्यांनी मुंबई टू गोवा आणि मुंबई टू दिल्ली असा सायकल प्रवास केल्याचं सुद्धा बोललं जातं. असं म्हणतात साळसकर यांनी सुरुवातीच्या काळात न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीमध्ये महिन्याला सातशे पन्नास रुपयांवरती नोकरी केली, पण त्यात काय त्यांचं मन लागत नव्हतं, कारण पोलीस दल त्यांना सातत्यानं खुणावत होतं. त्यातही गुन्हेगारीबद्दल मनात प्रचंड चीड होती, त्यामुळे झालो तर पोलीसच असं मनाशी ठरवून मोठ्या हिमतीनं ते एकोणीसशे त्र्याऐंशी साली पोलीस दलात भरती झाले. नाशिकच्या पोलीस प्रशिक्षण महाविद्यालयामध्ये महाराष्ट्राचे माजी पोलीस महासंचालक अरविंद इनामदार यांच्या हाताखाली हार्डकोर ट्रेनिंग घेतलं. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दरम्यान उपनिरीक्षक पदावरती काम करायला सुरुवातही केली आणि बघता बघता त्यांचा मुंबईच्या एन्काउंटर स्पेशालिस्ट पथकामध्ये समावेश झाला. आता योगायोग बघा, एन्काउंटर स्पेशालिस्ट पथकामध्ये जाताच पुढच्या वर्षभरातच त्यांचा मुंबईतील खुंखार गुन्हेगार राजा शहाबुद्दीनशी सामना झाला. मग काय, साळसकर यांनी पार फिल्मी स्टाईल त्यावेळच्या चकमकीमध्ये राजा शहाबुद्दीनचा खात्मा केला आणि तिथूनच साळसकर एक डेरिंगबाज ऑफिसर म्हणून प्रसिद्धीच्या झोतात आले. असं म्हणतात त्यावेळी एन्काउंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा, दया नायक, रवींद्र आंग्रे आणि विजय साळसकर यांनी प्रत्येक टोळीतील दहा दहा गुन्हेगारांची एन्काउंटर यादीच बनवलेली होती. त्यात विजय साळसकरांच्या वाट्याला arun gawli आणि त्यांच्या गँगमधले काही अट्टल गुन्हेगार आलेले होते. पण दरम्यानच्या काळामध्ये मुंबईमध्ये दाऊदच्या एका हस्तकाचा पार्टनर म्हणजेच सुभाष माकडवाला यानं मुंबईमध्ये रक्तपाताची मालिकाच सुरू केली. सतरा ते अठरा जणांचा त्यानं अतिशय निर्घृण पद्धतीनं खून केलेला होता. त्यामुळे मुंबईत बेकार दहशतीचं वातावरण पसरलं होतं. ते माकडवाला बंधू बांधकाम व्यावसायिक, हॉटेल मालक, शेअर ब्रोकर्स, चित्रपट निर्माते, वितरक आणि इंजिनियर यांना खंडणीसाठी धमक्या द्यायचे. हे सगळं साळसकर यांच्या सातत्याने कानावरती यायचं. बराच काळ यावरती विचार केल्यानंतर साळसकरांनी त्यांच्या खबरींमार्फत सुभाष माकडवालाचा माग काढला आणि एका रात्री त्याच्या गाडीचा पाठलाग करून माकडवालाचा एन्काउंटरच केला. पुढे त्यांच्या बंदुकीनं ठाव घेतला त्यावेळचा नामांकित गँगस्टर अमर नाईक याच्या छातीचा. नाईक गँगचा म्होरक्या अमर नाईकचा तेव्हा मुंबईमध्ये बेकार दबदबा वाढलेला होता. एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव या दोनच वर्षात त्यानं गवळी आणि दाऊद गँगला खुन्नस द्यायला सुरुवात केली. सुरुवातीच्या काळात बंदूक नाही म्हणून फक्त चाकूच्या जीवावर तो लोकांना धाक दाखवायचा. बरेच दिवस तो साळसकर आणि त्यांच्या टीमच्या रडारवरती होता. पुढे परदेशातून त्याच्यासाठी बंदुकी येऊ लागल्या. हप्ते वसुली आणि राजकीय वरद हस्त या दोन्ही गोष्टींमध्ये त्यानं गवळी टोळीला सुद्धा मागे टाकलेलं होतं. दरम्यान खटाव मिलचा मालक सुनीत खटाव याचा नाईक टोळीनं मर्डर केल्यानंतर गवळी आणि नाईक टोळीतला संघर्ष आणखी शिगेला पोहोचला.
पत्रकार हुसेन जैदी यांनी भायखळा टू बँकॉक या त्यांच्या पुस्तकामध्ये लिहिल्यानुसार तेव्हा खटाव कुटुंबीय आणि इतर गँगच्या मेंबर्सनी एकत्र येऊन अमर नाईकला जो मारेल त्याला दहा कोटींचं बक्षीस जाहीर करू असं सांगितलेलं होतं. पण तरीसुद्धा कोणताच शूटर अमरला मारायची रिस्क घ्यायला तयार नव्हता. पण ते आव्हान पेललं एन्काउंटर स्पेशालिस्ट विजय साळसकर यांनी. साळसकर आणि त्यांच्या टीमने अनेक दिवस त्याच्यावरती नजर ठेवून सापळा रचला. फियाट गाडीतून मदनपुरामध्ये आलेल्या अमर नाईकच्या गाडीचा सिनेमात दाखवतात तसा पाठलाग करून विजय साळसकरांनी त्याचा एन्काउंटर केला. त्यावेळी अमरने म्हणे साळसकरांवरती गोळ्या झाडल्या होत्या, पण केवळ बुलेट प्रूफ जॅकेटमुळे ते वाचले. त्यानंतर त्यांनी ठरवल्याप्रमाणे गवळी गँगकडे त्यांचा मोर्चा वळवला. गवळी गँगचे पंटर, शूटर यांच्याशी विजय साळसकरांचं कायमचं वाजलं. साळसकरांच्या खबऱ्यांचं नेटवर्क खूप मोठं होतं. त्यांचे सगळे खबरी त्यांनी गवळी गँगच्या शूटरच्या पाठीमागे पेरून ठेवलेले होते. त्यांच्याच मदतीने साळसकरांनी गवळींच्या काही लोकांचा खात्मा केला तर काहींना अटक केली. त्यामध्ये काही महत्त्वाची नावं सांगायची झालीच तर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये साळसकरांनी अवघ्या पंधरा दिवसात अरुण गवळींचे प्रमुख नेमबाज गणेश शंकर भोसले, सदा पावले आणि विजय तांडेल यांना चकमकीमध्ये ठार केलं. त्यानंतर साळसकरांनी नेमबाज दिलीप कुलकर्णी, नामदेव पाटील, शरद बांदेकर, बबन राघव आणि बंड्या आडिवडेकर यांनाही ठार केला. पण पुढे एक मोठी गोष्ट घडली. आपल्या पोरांचे एन्काउंटर थांबावेत यासाठी गवळींनी राजकीय ताकद वापरून पाहिली, पण ते काही शक्यच झालं नाही. म्हणून ते स्वतःच राजकारणात आले. एवढंच काय तर गवळी आमदार सुद्धा झाले. पण तरी सुद्धा साळसकरांनी अरुण गवळींना धाकात ठेवण्याची आणि त्यांच्या टोळीतील गुन्हेगारांचा खात्मा करण्याची कुठलीही कसर सोडली नाही. त्याबद्दल बोलताना खुद्द साळसकर यांनी एकदा मुलाखतीमध्ये सांगितलेलं होतं की अरुण गवळी नावाचा माणूस राजकारणामध्ये गेला, त्यांचा कितीही दबदबा वाढला तरी माझ्यासाठी तो दगडी चाळीत राहणारा एक गुन्हेगारच असेल. मी त्यांच्या कुठल्याही राजकीय दबावाला बळी पडणार नाही. मी माझं काम त्याच प्रामाणिकपणे करेल. साळसकरांनी त्यांचा शब्द शेवटपर्यंत जपला. ना ते कधी कोणाच्या दबावाला बळी पडले ना त्यांच्या घरचे. साळसकर एकदम निडर प्रवृत्तीचे अधिकारी होते. त्यांना कधीच कोणाच्या पोकळ धमक्यांना ते घाबरले नाही किंवा त्याला भीक घातली नाही. एकदा तर त्यांनी मोठाच किस्सा केला. मुंबईतील तत्कालीन वृत्तपत्रामध्ये छापून आलेल्या एका बातमीनुसार एकदा अरुण गवळींनी आमदार असताना महिला पत्रकारावरती हात उचललेला होता. जेव्हा ही माहिती विजय साळसकरांच्या कानावरती पडली तेव्हा त्यांनी चार पोलीस कर्मचाऱ्यांना सोबत घेतलं आणि थेट अरुण गवळींचं घर गाठलं. एवढंच नाही तर चक्क त्यांना त्यांच्याच घरातून खेचत पोलीस गाडीमध्ये बसवून आणलेलं होतं आणि ती गाडी थेट पोलीस स्टेशनमध्ये आणलेली होती. काही जणांच्या म्हणण्यानुसार साळसकरांनी तेव्हा त्यांची निब्बार धुलाई सुद्धा केलेली होती. त्यानंतर गवळींच्या गँगनं साळसकरांच्या टेररची हायच खाल्लेली, कारण तोवरती गवळींच्या घरात घुसण्याची कुठल्याच पोलीस अधिकाऱ्यानं हिंमत दाखवली नव्हती. बरं, फक्त गुन्हेगारच नाही तर मुंबईमध्ये एकदा विजय साळसकर आणि त्यांचे सहकारी प्रदीप शर्मा यांच्यातल्या दुश्मनीची सुद्धा चर्चा झाली होती. पण नंतर प्रदीप शर्मा यांनीच एका मुलाखतीमध्ये त्या वादावरती पडदा टाकला. प्रदीप शर्मा त्या मुलाखतीमध्ये म्हणाले होते की साळसकर आणि माझ्यामध्ये जमत नाही हे माध्यमांनी जे पसरवलं होतं तसं खरं तर काहीच नव्हतं. आमची भांडणं फक्त खबऱ्यांवरून व्हायची. त्याचा खबरी असेल तर मी त्याला ट्रॅप करायचो, माझ्या बाजूला वळवायचा प्रयत्न करायचो, माझे खबरी तो वळवायचा. अबोला असा काहीच नव्हता. शहीद विजय साळसकर हे माझे जिवलग मित्र होते. पोलीस प्रशिक्षणामध्ये आडनावाच्या पहिल्या अक्षरापासून स्क्वॉट तयार केले जायचे. त्यांचं साळसकर आणि माझं शर्मा आडनाव, त्यामुळे एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये पोलीस प्रशिक्षणासाठी आम्ही एकाच स्क्वॉटमध्ये आलेलो होतो. वर्षभर एकत्र राहिलो. मुंबईत आल्यानंतर सुद्धा बरीच वर्ष एकत्र होतो. क्राईम ब्रांचला सुद्धा आम्ही एकत्र काम केलंय. काही मोठमोठे ऑपरेशन सुद्धा आम्ही एकत्र केलेले आहेत. विजय साळसकरांसोबत केलेली कामं आजही आठवतात. सगळ्यात जास्त इन्फॉर्मेशन नेटवर्क असणारा अधिकारी म्हणून आजही विजय साळसकरांना मी मानतो. माझ्यापेक्षा शंभर पटीनं जास्त नेटवर्क त्यांचं होतं, असंही शर्मा त्या मुलाखतीमध्ये बोललेले होते. दरम्यान साळसकरांच्या कामाच्या पद्धतीमुळे त्यांच्यावरती अनेक आरोप सुद्धा झालेले होते. एकदा एका चकमकीमध्ये त्यांच्याकडून अठरा वर्षांचा मुलगा मारला गेल्याचा त्यांच्यावरती आरोप ठेवण्यात आलेला होता. त्या प्रकरणी त्यांची चौकशी सुद्धा झालेली होती, पण त्यातून ते सही सलामत सुटले. पुढे त्यांच्यावरती गुटखा व्यापाऱ्यांशी संबंध असल्याचा आरोप झाला. त्यावेळी तर त्यांची थेट सर्व्हिस रिव्हॉल्वर काढून घेण्यात आलेली होती. पण काहीही झालं तरी तोपर्यंत विजय साळसकर मुंबईमध्ये एखाद्या बॉलिवूड हिरोपेक्षा जास्त फेमस झालेले होते. असं म्हणतात साळसकरांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये एकूण पंच्याहत्तर ते ऐंशी गुन्हेगारांचा खात्मा केलेला होता. याशिवाय अनेक उत्तमोत्तम कामगिरी बजावल्यानंतर सव्वीस अकराची दुर्दैवी काळरात्र उजाडली आणि मुंबईसह सगळ्या महाराष्ट्राला कायमच्या दुःखद आठवणी मिळाल्या. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ मध्ये मुंबई पोलिसांना दहशतवादी हल्ल्याची खबर मिळाली आणि लगेचच विजय साळसकर, अशोक कामटे आणि hemant karkare या तीन अधिकाऱ्यांसह आणखी चार कॉन्स्टेबल तडक टोयोटा गाडी करून घटनास्थळी निघाले. दरम्यान साळसकर गाडी चालवत होते, अशोक कामटे त्यांच्या बाजूला सीटवरती बसलेले होते आणि बाकीचे मागच्या सीटवरती बसलेले होते. पण पाच मिनिटांनंतर झाडाच्या मागून दोन आतंकवादी आले आणि त्यांनी त्यांच्यावरती गोळ्या झाडायला सुरुवात केली. त्या गोळीबारात कॉन्स्टेबल जाधव सोडून बाकी सहा पोलीस मारले गेले. hemant karkare, अशोक कामटे त्यांच्यासह विजय साळसकरांना सुद्धा दहशतवाद्यांशी लढताना वीरमरण आलं. पुढे त्या दोन्ही आतंकवाद्यांनी त्या तिन्ही पोलिसांचे मृतदेह रस्त्यावरती टाकले आणि ते मेट्रो जंक्शनकडे निघून गेले. मंडळी, ज्यावेळी ही बातमी त्यांच्या घरी पत्नी आणि मुलीला कळाली तेव्हा त्यांचं सगळं अंग थरथर कापत होतं आणि तेव्हापासून पुढची चार वर्ष कसाबला फाशी मिळेस्तोवर साळसकरांच्या पत्नीनं घरात एकही सण साजरा केला नव्हता. अशा या वीर जवानाला दोन हजार नऊ मध्ये त्यांच्या शौर्यासाठी मरणोत्तर अशोक चक्र बहाल करण्यात आलं.
मंडळी, उद्या पंधरा ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिन. सध्या देशभर एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाची तयारी सुरू आहे, ज्यात महात्मा गांधी, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, सरदार वल्लभभाई पटेल यांच्यासारख्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या देशासाठी दिलेल्या योगदानाचं आणि बलिदानाचं आपण स्मरण करतोय. या सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांप्रमाणेच विजय साळसकर यांच्यासारख्या अधिकाऱ्यांच्या शौर्याचंही आपण या निमित्तानं स्मरण करूयात. बाकी आपला आजचा विषय तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.